Avinash, काय नेमकं कारण आहे आपटेंना स्वीकृत पद दिलं असेल बदलापूरमध्ये?
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हे स्वतःला पांढरपेशी पक्ष समजतं आणि असा पक्ष ज्या वेळेला अशा विकृत लोकांना नगरसेवक करतं, पक्षात घेतं, याच्यावरनं या पक्षाची मानसिकता कळते. हा माणूस, ह्या माणसाला त्यावेळेला त्या मुलीच्या आईवडिलांनी किंवा इतर पॅरेंट्स लोकांनी आधी कळवलं होतं की तो जो ज्याने त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला तो अशा प्रकारची कुठली तरी कृत्य करतोय. त्यावेळेला या आपटेने त्या लोकांना, त्या कुटुंबाला तिथनं हकलून दिलं होतं आणि त्याच्यानंतर जे काही घडलं अख्ख्या महाराष्ट्राने, देशाने पाहिलं. त्याच्यानंतर हजारो तरुण हे रस्त्यावर उतरले, रेल्वेचं आंदोलन झालं. आजही अनेक लोक, अनेक महिला, अनेक तरुण या केसमध्ये आजही कोर्टात जात आहेत. आणि मला असं वाटतं की अशा व्यक्तीला जर तुम्ही बदलापूरसारख्या शहरामध्ये जर नगरसेवक पद देणार असेल तर आम्ही त्याचा निषेध करू. भारतीय जनता पक्षाला विनंती आहे की ताबडतोब त्याला नगरसेवक पदावरनं हटवावं, नाहीतर तुमची गाठ ही आमच्याशी आहे. अशा फालतू लोकांना जर तुम्ही पुढे करणार असाल तर ते योग्य नाही आहे. तुम्ही एका बाजूला बदलापूरमध्ये काँग्रेसच्या विरोधात प्रचार केलात, आज त्याच काँग्रेसच्या नगरसेवकांना तुम्ही तुमच्यात घेतलं, MIMला विरोध केलात, MIMच्या पाया पडलात सत्तेत बसण्यासाठी. मला असं वाटतं की काय नक्की भारतीय जनता पक्षाचं या राज्यात चालू आहे. सो जर आपटेंच्या बाबतीत निर्णय बदलला गेला नाही तर बदलापूरमध्ये एक महामोर्चाचं आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं केलं जाईल.
Tuhsar Aapte जे आहेत हे RSSचे.
Tushar Apte हे RSSशी निगडीत आहे, त्यामुळे कुठे वाचवलं.
मी माझं मत आहे RSSशी निगडीत आहे म्हणून त्याला काही सगळे गुन्हे माफ का, त्या मुलीचा विचार करा ना. हेच जर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या नेत्याच्या मुलीबरोबर झालं असतं तर सोडलं असतं का हो तुम्ही लोकांनी? त्यामुळे या प्रकरणात मी तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका स्पष्ट करतो. जर त्या नगरसेवकाला त्या पदावरनं जर तात्काळ राजीनामा घेतला गेला नाही तर येत्या 13-14 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना बदलापूरमध्ये एक मोठं जन आंदोलन, एक मोठा मोर्चा या सगळ्याच्या विरोधात उभा करेल एवढं नक्की सांगतो.